हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि ज्यांच्या हस्ते या पुस्तकाचं विमोचन झालं ते महाराष्ट्राचे राज्यपाल आदरणीय श्री आचार्य देवव्रतजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी नुकतेच चौकार आणि षटकार मारत आपलं शतक पूर्ण केलंय असे माननीय एकनाथराव शिंदेजी, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदेजी, त्याचप्रमाणे विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकरजी, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत दादा पाटील, उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे, उपाध्यक्ष अण्णा बनसोडेजी, समोर उपस्थित आमचे सहकारी मंत्री, विधिमंडळातील सर्व सदस्य, नागपूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम विधानमंडळाचे माननीय सभापती आणि माननीय अध्यक्षांचे आणि राष्ट्रकुल संसदीय मंडळाचे या ठिकाणी मनापासनं आभार मानेन की आज जे काही भाषण मी संविधानाच्या गौरवाकरता विधानमंडळात केलं होतं त्याला पुस्तकाच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी प्रकाशित करण्याचं एक महत्त्वाचं कार्य त्यांच्यामुळे संपन्न झालेलं आहे. मगाशी अध्यक्षांनी उल्लेख केला की निश्चितच याच्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका आमच्या भास्करराव जाधवांची देखील आहे, कारण सभागृहामध्ये भास्करराव जाधवांनी मागणी केली की हे भाषण पुस्तक स्वरूपात आलं पाहिजे. अध्यक्षांनी त्वरित त्याला होकार दिला आणि आज ते आपल्या हातामध्ये पुस्तक स्वरूपात आलेलं आहे. खरं म्हणजे भारतीय संविधान हे जगातलं एक अत्यंत उत्तम अशा प्रकारचं संविधान आहे.
भारत ज्यावेळेस स्वतंत्र झाला त्यावेळची परिस्थिती जर आपण बघितली तर पाचशे बेचाळीस छोट्या छोट्या राज्यांमध्ये विभाजित असलेला भारत, या भारतामध्ये सांस्कृतिक ऐक्य होतं, पण या भारतामध्ये राजकीय ऐक्य हे मात्र अनेक शतकं नव्हतं. आणि असा हा स्वतंत्र झालेला देश की ज्याच्यामध्ये सांस्कृतिक धागा तर जुळतोय पण राजकीय प्रशासकीय धागा जुळत नाही, त्या सर्व लोकांना एका माळेमध्ये गुंफायचं आणि एका अशा देशाची निर्मिती करायची की जो सांस्कृतिक आणि राजकीय दृष्ट्या एक आहे, जो एका संविधानाने चालणारा देश आहे, अशा प्रकारचे एक फार मोठं आव्हान हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान सभेच्या समोर होतं. आणि एक अतिशय सुंदर अशा प्रकारचे संविधान तयार होताना संविधान सभांमध्ये झालेली जी चर्चा आहे ती चर्चा देखील अतिशय उच्च दर्जाची आहे. संविधानातलं एक एक आर्टिकल हे ज्यावेळी संविधान सभेने स्वीकारलं त्यावेळी त्या संदर्भात अनेक दिवसपर्यंत त्याचा उहापोह झाला, त्यातल्या शब्दान शब्दावर चर्चा झाली, त्याचा अर्थ अन्वयार्थ याच्यावर चर्चा झाली आणि त्यातनं हे संविधान तयार झालंय. आणि म्हणूनच या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आमचं संविधान हे सामान्य लोकांपर्यंत पोचलं पाहिजे या दृष्टीनं देशाच्या संसदेत त्या संदर्भात एक गौरवाची चर्चा झाली आणि महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये देखील तशाच प्रकारची चर्चा ही माननीय अध्यक्ष आणि माननीय सभापतींनी आयोजित केली आणि त्यालाच उत्तर देताना संविधानाच्या विविध पैलूंना समाजापुढे आणण्याचा प्रयत्न मी केला. एक खूप मोठा समज काही लोकांनी करून दिला की भारतीय संविधान हे वेगवेगळ्या देशाच्या संविधानातनं घेतलेल्या काही मूल्यांच्या आधारावर तयार झालेलं संविधान आहे. हे खरं आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान तयार करताना जगामध्ये लोकशाहीची मूल्य जपणाऱ्या जवळजवळ सगळ्या संविधानांचा अभ्यास केला. पण सगळ्यात महत्वाचं आहे की हे संविधान तयार करत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वाधिक जर कुठल्या गोष्टीवर जोर दिला असेल तर ती भारतीय मूल्य पद्धती याच्या आधारावर त्यांनी हे संविधान तयार केलं. कारण त्यांना याची कल्पना होती की आम्ही केवळ पश्चिमी विचार उधार घेऊन एखादं संविधान केलं तर या मोठ्या देशामध्ये सांस्कृतिक आणि राजनैतिक ऐक्य हे आपण तयार करू शकत नाही. तर इथली जी शाश्वत मूल्य आहेत त्या शाश्वत मूल्यांच्या आधारावरच जर संविधान तयार झालं तर ते रुजेल आणि ही जी जगातली सगळ्यात जुनी सभ्यता आहे ही सभ्यता ज्या मूल्यांच्या आधारावर टिकली ती मूल्य रुजवल्यानंतर हे संविधानही चिरकाल टिकू शकेल. आणि म्हणून आपलं जे शुद्ध भारतीय तत्वज्ञान आहे, ज्यामध्ये गीता असेल, ज्यामध्ये रामायण असेल, ज्यामध्ये महाभारत असेल, ज्यामध्ये भगवान गौतम बुद्धांचा विचार असेल, ज्यामध्ये भगवान गौतम ज्यामध्ये भगवान महावीरांचा विचार असेल, अशा सगळ्या विचारातलं जे मूळ तत्व आहे, अशा सगळ्या विचारामध्ये जी काही मूल्य आहेत त्या सगळ्या मूल्यांना या संविधानामध्ये आणण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणूनच आपण पाहू शकतो की वेगवेगळ्या ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीच्या संदर्भात जी मूळ प्रत या संविधानाची आहे त्याच्यावरची चित्र ती मूल्य कुठनं आली आहेत हे आपल्याला दाखवतात. आणि ही चित्र भगवान गौतम बुद्धांच्या विचारातली आहेत, भगवान महावीरांच्या विचारातली आहेत, ही रामायणातली चित्र आहेत, ही महाभारतातली चित्र आहेत, ही गीतेतली चित्र आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे काही समज गैरसमज आपल्या संविधानाबद्दल आहेत ते दूर झाले पाहिजेत. हा देखील एक प्रयत्न या भाषणाच्या माध्यमातून मी केला. आणि शुद्ध भारतीय तत्वज्ञानाच्या आधारावर तयार झालेलं संविधान, आणि म्हणूनच आपल्या आजूबाजूच्या सगळ्या देशांमध्ये लोकशाही खंडित झाली पण भारतामध्ये लोकशाही प्रगल्भ झाली. भारताच्या लोकशाहीवर ज्या ज्यावेळी संकट आली त्या त्यावेळी त्या संकटांचा सामना याच संविधानाने केला आणि या संविधानाने दाखवून दिलं की आपल्या लोकशाहीची ताकद काय आहे, शक्ती काय आहे. सर्वात महत्वाचं की या संविधानाने प्रत्येक माणसाला संधीची समानता दिली, समतेच्या राज्याची संकल्पना मांडली, जात, धर्म, वंश, वर्ण, लिंग या सगळ्या भेदांना एक डॉक्युमेंट कशा प्रकारे संपवू शकतं हे आपल्या संविधानाने आपल्याला दाखवून दिलं. आणि या संविधानाने ज्या व्यवस्था उभ्या केल्या लोकशाहीमध्ये, त्या सगळ्या व्यवस्था या इतक्या पूरक व्यवस्था आहेत, चेक अँड बॅलन्स अशा पद्धतीनं आहे की कोणीही उन्मत्त होऊ शकत नाही, कोणीही संवैधानिक सत्ता ही आपल्याकडे केंद्रित करू शकत नाही, अशा प्रकारची व्यवस्था देखील या संविधानाच्या माध्यमातून केली. आणि म्हणून संविधानातले जे काही वेगवेगळे चॅप्टर्स आहेत, ज्या तरतुदी आहेत, त्याही थोडक्यात मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि यासोबत हे संविधान तर तयार झालं, पण ते संविधान झाल्यानंतर त्याच्या वाटचालीमधले अडथळे दूर होताना भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये काही खटले असे आहेत की ज्या खटल्यांनी या संविधानाची वाटचाल ही अधोरेखित केली आणि हे संविधान इंटरप्रिट कसं होईल, संसदेचे अधिकार काय आहेत, न्यायालयांचे अधिकार काय आहेत, या सगळ्या गोष्टी परिभाषित केल्या. आणि म्हणून असे जे प्रमुख खटले आहेत त्याच्यातली उदाहरणं देखील मी दिलेली आहेत की त्या खटल्यांमध्ये काय घडलं. कारण आपण साधारणपणे एक वीस पंचवीस वर्षाचा काळ या देशामध्ये असा बघितला की ज्यावेळी एक वर्चस्वाची लढाई देखील झाली, न्यायालय मोठं आहे की संसद मोठी आहे, अशा प्रकारची एक वर्चस्वाची लढाई, न्यायालयाचे निर्णय संसदेने बदलवले, संसदेचे निर्णय न्यायालयाने बदलवले, कधी न्यायालयाने संसदेला मोठं ठरवलं, कधी न्यायालयाने संसदेपेक्षा स्वतःला मोठं ठरवलं. अशा या सगळ्या संक्रमणामध्ये अंततोगत्वा न्यायालयही मोठं नाही, संसदही मोठी नाही, तर भारताची राज्यघटनाच सर्वोच्च आहे अशा पद्धतीनं अधोरेखित करणारे निर्णय हे आपण त्या ठिकाणी दिले. आणीबाणीच्या काळातले जे काही भारताच्या संवैधानिक इतिहासावर दूरगामी परिणाम करणारे खटले होते त्या संदर्भात त्याच जे काही न्याय निर्णय आहेत ते देखील याच्यामध्ये मी सांगितलेले आहेत. आणि म्हणून एकूणच मला या गोष्टीचं समाधान आहे की हे जे काही भाषण आहे जे आता या ठिकाणी एक पंचवीस तीस पानांमध्ये पुस्तक स्वरूपात आलेलं आहे. मला निश्चितपणे असं वाटतं की हे भाषण वाचल्यानंतर सामान्य माणूस देखील भारताचं संविधान समजू शकेल, संविधानाची मूल्य समजू शकेल, संविधानाचं महत्त्व समजू शकेल आणि आपलं संविधान हेच सुप्रीम आहे, तेच सर्वोच्च आहे, हे देखील त्या ठिकाणी त्याच्या मनावर बिंबवता येईल अशा पद्धतीने याची रचना आपण या ठिकाणी केलेली आहे. खरं म्हणजे मी फार पूर्वी एका मोठ्या नेत्याकडनं ऐकलं होतं की पांडित्य यात नसतं की तुम्ही किती भारदार शब्द वापरता, तुम्ही काय टर्मिनॉलॉजी वापरता, तुम्ही कुठली भाषा वापरता, ती भाषा किती एलिट आहे. तर खऱ्या अर्थानं तुम्ही जर एखादी अतिशय क्लिष्ट गोष्ट ही जर सोप्या पद्धतीनं सांगू शकलात तर खऱ्या अर्थानं तुम्ही ज्ञान समोरच्यापर्यंत पोहोचवताय, त्यात खरं पांडित्य आहे. आणि म्हणून त्या काळापासून मी सातत्याने हा प्रयत्न करतो, जी गोष्ट आपल्याला समजली ती गोष्ट समोरच्यापर्यंत सोप्या भाषेमध्ये गेली पाहिजे. ज्यावेळी या विधानमंडळामध्ये मी आलो आणि ती बजेटची मोठी बॅग मिळायला लागली, त्याच्यामध्ये चाळीस एक पुस्तकं मिळायला लागले आणि अनेक वेळा लोक ती पुस्तकं बाजूला ठेवायची, बॅग घेऊन जायची, कारण ती पुस्तकं समजणं कठीण वाटायचं. त्यावेळी मी त्याचा अभ्यास केला आणि दोन हजार तीन साली बजेट कसं वाचायचं हे पुस्तक लिहिलं. त्याच्या आता चार आवृत्त्या झाल्या, तीनही भाषांमध्ये ते पुस्तक आहे. पण ते पुस्तक लिहितानाही माझ्यासमोर एकच विचार होता की अतिशय सोप्या भाषेत, ज्यांनी बजेट म्हटलं की ज्याला धडकी भरेल अशाही व्यक्तींनी जर हे पुस्तक वाचलं तर त्याला बजेट पूर्णपणे समजलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे, त्यातल्या टर्मिनॉलॉजी समजल्या पाहिजेत. या दृष्टीनं ते पुस्तक त्या ठिकाणी लिहिण्याचा मी प्रयत्न केला आणि मला आनंद आहे की अनेक लोक अजूनही ते पुस्तक मागतात, त्यातनं अभ्यास करतात. छोटंसं तीस पानाचं पुस्तक ते आहे. मला असं वाटतं की एकूणच आपल्या व्यवस्थेमध्ये बजेट असेल किंवा संविधान असेल, याची स्कीम जर आपल्याला समजली याचं तत्व जर आपल्याला समजलं तर याच्यापेक्षा सोपं दुसरं काहीच नाही. आमचं संविधान कुठेही क्लिष्ट नाही, अतिशय सोपं आहे. फक्त त्याची जी थीम आहे, त्याच्या मागचं तत्व आहे आणि त्याची जी मूल्य आहे याची मालिका जर आपण समजून घेतली तर आपल्याला संविधान अतिशय सोप्या पद्धतीनं संपेल. आणि तीच मालिका समजवण्याचं काम किंवा प्रयत्न हा मी त्या भाषणाच्या माध्यमातून आणि या पुस्तकाच्या माध्यमातून केलाय. मला विश्वास आहे की आपला जो प्रयत्न आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत संविधान पोचलं पाहिजे, तो प्रयत्न या माध्यमातून आपण निश्चितपणे यशस्वी करू शकू. मी पुन्हा एकदा आपल्या विधिमंडळ सचिवालयाचं, आपले माननीय सभापती आणि माननीय अध्यक्षांचं आणि ज्या ज्या लोकांनी हे पुस्तक तयार करताना त्यामध्ये प्रयत्न केले आहेत, मेहनत केली आहे, त्या सर्वांचं मनापासनं त्यांचे आभार मानतो. विशेष आभार माननीय आपले राज्यपाल महोदयांचे मानतो की माननीय राज्यपाल महोदयांनी केवळ प्रकाशनालाच संमती दिली नाही तर प्रकाशनासोबत हा समारोह लोकभवनमध्ये झाला पाहिजे आणि त्यासोबत या समारंभाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना त्यांनी भोजन देखील आज दिलेलं आहे आणि म्हणून त्यांचे देखील अतिशय मनापासून आभार मानतो. आणि आपण सर्व मंडळी या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्याही सर्वांचे मनापासून आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.